नमस्कार. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. प्रथमतः दीपावलीच्या मनापासून सर्वच माझ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारे दिवस हे आपल्याला दिवाळीच्या गोडव्याप्रमाणेच येत राहू, कारण पाठीमागे खूप संकट आली आणि त्यातूनही बळीराजा हा उभा राहू पाहतोय आणि ते पाहत असताना मार्केटिंगमध्ये सुद्धा पुढं नुकसान होऊ नये या भावनेतनं आम्ही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतोय. हे आपल्या ज्यावेळेस बोलण्यातनं फोनद्वारे समक्ष आम्हाला भेटतात त्यावेळेस जाणवतंय आणि म्हणूनच मी माझ्या सर्वच शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की सद्यस्थिती ही ज्यावेळेस ज्यावेळेस आपण सांगितली त्या त्यावेळेस त्या त्या परिस्थितीनुसार रेट कमी अधिक होत असताना त्याचा आपल्याला नक्कीच फायदा झाला हेही मला जाणवतंय. खरं तर दिवाळीच्या तोंडावरती एखाद दोन दिवस मंदी होईल ती शुक्रवारी आपल्याला जाणवली आणि शुक्रवारीच आपण व्हिडिओ बनवला होता की त्यावेळेस सांगितलं की आता इथून पुढचा काळ हा बावीस तेवीस तारखेपर्यंत आपल्याला नक्कीच चांगला आहे आणि म्हणून आज आपण रविवारी Nashik चं मार्केट बंद असताना सुद्धा ते चालू ठेवलं. पुण्याचं मार्केट हे रेग्युलर चालू होत असता राहत असताना गुरुवारी हे बंद राहील हेही मी पहिल्यांदा नमूद करतो. गुरुवारची विक्री बंद असेल आणि त्यानंतर शुक्रवारी परत विक्री व्यवस्था ही चालू असेल. पुन्हा शनिवारी बंद असेल जी आठ साप्ताहिक सुट्टी आणि त्यानंतर रविवारपासून ही सुरळीत चालेल. त्यामुळे एक्स्ट्राची सुट्टी जर पाहिलं तर गुरुवारची आहे पुण्यासाठी आणि Nashik मार्केट हे रेग्युलर चालू राहील, त्याच्यात कुठेही खंड नाही, कारण ते खाजगी मार्केट असल्यामुळं तिथे कुठेही शासकीय बंधनं आपण न पाळता सुद्धा आपण ते मार्केट चालू ठेवू शकतो. ह्या पद्धतीनं त्या मार्केटला आपण दररोज चालू हा निर्णय ठेवलेला आहे, कारण शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आजची जी परिस्थिती पाहता मला हे जाणवलं की जे छटपूजा आपण जे सांगितलं की छटपूजेला माल हा पुढे वेगवेगळ्या राज्यात डिमांड करू पाहत असताना उत्तर प्रदेश आणि बिहार हे दोन प्रामुख्यानं राज्य असे आहेत की ते छटपूजेला काही रेटमध्ये माल खरेदी करतात. खऱ्या अर्थानं दिवाळीच्या तोंडावर मंदी होते आणि शेतकऱ्याची मानसिकता होते, आता मंदी झाली त्यामुळे मग दिवाळीच्या नंतर मग माल काढण्याचा प्रयत्न हा खरं तर शेतकरी करत असतो. परंतु त्यांना वेळीच मंदी कधी होणार हेही सांगितलं आणि मंदीच्या नंतर तेजी कधी होणार हेही सांगितलं, त्यामुळे आज प्रचंड बाजार कडाडली.
प्रचंड म्हणजे आज वीस आणि बावीस रुपये पंचवीस रुपये किलोला गोटीला रेट वाढ झाली. हे परवाच्या तुलनेत शुक्रवारच्या म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस रुपये ॲव्हरेजली गोटीचे रेट वाढले, परंतु वरचे जे रेट आहे त्याच्यात जास्त वाढ आपल्याला जाणवली नाही. आणि ही परिस्थिती आहे. हे वरचे रेट आपल्याला जास्त जाणवणारही नाहीत, कारण इथून पुढचा काळ ज्यावेळेस थंडीचा चालू होतो तो डिसेंबरमध्ये हीच अशीच परिस्थिती असते. आणि ज्यावेळेस वरचे रेट वाढतात त्यावेळेस खालचे रेट मंदी होत असते आणि खालचा रेट वाढतो त्यावेळेस वरचा रेट हा मंदी होत असतो, हे सूत्र आहे. आणि त्याप्रमाणे खऱ्या अर्थानं आत्ता जे रेट मिळत आहेत ते जाग्यापेक्षा प्रचंड कडाडून रेट हे मार्केटला मिळत आहेत. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आज मला एका शेतकऱ्यांनी सांगितलं की शंभर रुपयाने जाग्यावरती माल मागितलेला असताना आज इथं माझ्याकडे एकशे दोन रुपये गोटीनी माल स्टार्ट झाला आणि वर एकशे ऐंशी रुपयाचा रेट मिळाला. आणि खऱ्या अर्थानं आज त्यांना एकशे छत्तीस रुपयाचं ॲव्हरेज हे डॅमेज सहित प्राप्त झालं. आणि हे खरं तर शेतकऱ्यांसाठी ही खरी मोठी दिवाळी, आणि ह्याच दिवाळीसारखी दिवाळी शेतकरी राजाची कुठलीही साजरी होऊ शकत नाही. मला आठवतं की आम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातून पुढे येत असताना आपली शेतकऱ्याची दिवाळी महिना महिनाभर चालते, पण मजुराची दिवाळी आपण पहिल्यांदा करतो. अशी शेतकऱ्याची आई दिवाळीत सुद्धा माल तोडतायत म्हणजे त्या दिवशी दिवाळी होईल नाही, परंतु जर मार्केटमध्ये माल पाठवला आणि त्याला चांगले रेट मिळाले तर दिवाळी ही आपल्याला साजरी झाल्यासारखी होईल. आणि या पद्धतीचं हे मार्केट हे खरं तर आपल्याला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतंय आणि त्याचा सार्थ अभिमान मला सुद्धा आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज जर तीस तीस चाळीस चाळीस रुपयाची वाढ शेतकरी राजाला मिळत असेल तर आपण जागेवर फसायच्या अगोदर मोकळं मार्केटला या. Nashik मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, इंदापूर मार्केट असेल, या मार्केटचा अभ्यास करा आणि त्यानंतर आपण पुढं कसं जायचे ठरवा. आज खरं तर पुण्यामध्ये सुद्धा रेट एवढा प्रचंड कडाडलेला मिळत असताना पुढचे दिवस कसे राहतील हा आपल्या मनात एक संभ्रम अवस्था नक्कीच असेल. मी नक्कीच सांगेल ही दोन तीन दिवस तर आपले चांगलेच जातील. गुरुवारची सुट्टी आहे ती निघून जाईल. शुक्रवारपासून रेग्युलर आपण मार्केटला माल आणणार. कदाचित दिवाळी चालू आहे म्हणून माल शुक्रवारी कमी येऊ शकतो, पण ज्यांना शक्य होईल त्यांनी पुण्यासाठी शुक्रवारी माल बिंदास तोडा. मला वाटते भाऊबीज आहे गुरुवारी आणि त्या दिवशी आपण माल तोडू शकत नसाल, ज्यांना तोडायचा त्यांनी तोडा. शुक्रवारी मार्केटला आणा, त्याचाही चांगला रेट मिळेल. त्यानंतर शनिवारी सुट्टी आहे, शनिवारच्या नंतर शनिवारी माल तोडून रविवारच्या पासून रेट हे चांगलेच भेटतील. लहान मालांचे हे डिमांड वाढलेलं पाहायला भेटेल आणि वरचे माल ज्यादा प्रमाणात नाही जरी वाढले तरी त्याचंही ॲव्हरेज खालून ज्यावेळेस माल उचलेल त्यावेळेस नक्कीच वाढलेलं भेटेल. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच सांगू इच्छितो की दरवर्षी आम्हाला वेध लागतं Rajasthan चं.
Rajasthan ला दिवाळीच्या नंतर माल यायला चालू होतात, परंतु यावर्षी Rajasthan हा सीझन पहिल्या टप्प्यातला पावसामुळे खूप नुकसान झाले. तेल्या, पंखुडी या दोन रोगांनी शेतकऱ्याला बेजार केले आणि डिसेंबरच्या एंडला हा साधारणतः तिथला सीझन चालू होईल आणि जानेवारीला स्पीड पकडेल अशी परिस्थिती आहे. कर्नाटकचाही मागच्या वर्षी पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे माल जास्त आला, पण या वर्षी कर्नाटकला सुद्धा पावसाने झोडपले, जे आपल्याला झोडपले त्या प्रमाणात कमी अधिक तिथं झोडपलं असेल, परंतु पावसामुळे नुकसान झाले. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थानं आता इथून पुढचा काळ पैसे होत असताना माशीचा प्रादुर्भाव हा खऱ्या अर्थानं जास्त आहे आणि त्यातूनही संकट आपण ओढून मार्केटपर्यंत येत असताना फसू नये, जाग्यावर येतानाही फसू नये, मार्केटला येताना फसू नये, यासाठी सद्यस्थितीचा आढावा देत असताना खऱ्या अर्थानं बळीराजाची दिवाळी जरी साजरी होत असेल चांगल्या रेटच्या माध्यमातून, पण झालेलं प्रचंड नुकसान आहे, त्यातून तिची भर निघेल का नाही ही शंका आहे, पण त्यातूनही नुकसान होऊ नये म्हणून मी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सावध करतोय. हे दोन तीन दिवस पैसे करण्याचे आहेत ते करून घ्या. पुढचा काळ सुद्धा आपल्याला मी जे सांगितला त्याप्रमाणे जाईल, परंतु मधल्या काळात मार्च एप्रिलला मी जसं सांगितलं होतं की जर मंदी झाली तर पावसामुळेच होईल आणि चार दोन दिवसाची होईल, तसंच इथून पुढचा काळ सुद्धा खालीवर जर बाजार झाले तर ते उत्तर भारतात धुकं हे प्रचंड येत असतं, त्या धुक्यामुळं दिवस उजडलेला जाणवत नाही. दुपारी बारा बारा एक एक वाजेपर्यंत विमानाची उड्डाणं रद्द होतात. अशा परिस्थितीत थंडीची लाट वाढते, त्या पिरियडला थंडीची लाट वाढली तर थोडासा कमी अधिक प्रभाव पडू शकतो रेटवर, अन्यथा रेट पडायला कुठलीच कारण नाहीत हे मी ठामपणे सांगतो. त्यामुळं जर थंडीची लाट आली, धुकं वाढलं तर हा परिणाम थोडासा जाणवेल, पण जानेवारी डिसेंबर एंडपर्यंत कुठेही माल जास्त नाहीत, रेट चांगले मिळतील आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची दिवाळी ही रोज साजरी केल्यासारखी होईल. हेच खरं तर मी K D Choudhary युट्यूब चॅनलच्या वतीनं आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. आणि माल काढता येईल तेवढा दोन दिवसात काढा, Nashik साठी असेल, पुण्यासाठी असेल, पण इंदापूरचेही काही दिवस बंद आहेत ते तिथं आम्ही ग्रुपवर नक्कीच कळू, पण ह्या दोन मार्केटसाठी जेवढा माल काढता येईल तेवढा काढा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळी उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.